नमस्कार, welcome to ATLK. रंगांचा सण होळी. होळी वसंत ऋतूमध्ये येणारा एक महत्त्वाचा भारतीय सण आहे. हा सण हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. रंगाचा हा सण 2 दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस होळी दहन आणि दुसरा दिवस रंगाची होळी म्हणजेच धुलिवंदन किंवा रंगपंचमी. होळी दहन का करतात? एक कहाणी आहे. एक हिरण्यकश्यपू नावाचा राजा होता. तो स्वतःला खूप बलवान समजायचा. राजा देवतांची व भगवान विष्णूची घृणा करीत असे. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि ते राजाला अजिबात पसंत नव्हते. राजाने बहीण होलिकेला प्रल्हादाला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. म्हणून त्या दिवशी होळी दहन करतात. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. होळी दहनासाठी सार्वजनिक ठिकाणी समिधा म्हणून सुकली लाकडे, गवत, काटक्या, शेणाच्या गौऱ्या जमा करतात. संध्याकाळी तिथे सर्व लोक जमतात. होळीची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो. पूजा झाल्यावर होळी पेटवितात. लोक होळीभोवती प्रदक्षिणा मारत पाणी फिरवितात, तसेच नाचगाणी करतात. नकारात्मकता, वाईट गोष्टी, अमंगल या पेटत्या होळीत जळून खाक होऊन जावो अशी या होळी पेटविण्यामागे धारणा असल्याचे लक्षात येते. दुसरा दिवस धुलिवंदन अथवा रंगपंचमी. एकमेकांना गुलाल अथवा विविध रंग लावून आणि पाण्याने रंगपंचमी खेळली जाते. रंग हे आनंद आणि उत्साहाचं प्रतीक असतात, म्हणून या रंगाची उधळण करून हा सण साजरा केला जातो. नाच, गाणी आणि रंग खेळून सगळीकडे रंगपंचमी. होळी हा रंगाचा सण आहे, परंतु सावधानी पाळणे अधिक गरजेचे आहे. आजकाल भेसळ रंगामुळे त्वचेला खूप नुकसान होते. गुलालाने होळी खेळणे जास्त सोयीस्कर आहे. चुकीच्या रंगामुळे डोळ्यांना हानी पोहोचू शकते, त्यामुळे असे रसायनयुक्त रंग वापरू नये. कोणाची इच्छा नसेल तर रंग लावू नये. Thank you. Thanks for watching. Like the video, leave a comment, press the subscribe button.